आज खूप कडाक्याची थंडी आहे. तो आमचा गोठा आहे. इथं गाई वगैरे बांधलेले आहेत, रोहन करत बसलेले आहेत. मी थोडासा आता व्यायाम केलो आणि आता सूर्याच्या अशा गोड अशा सकाळच्या उन्हामध्ये मी थांबलेलो आहे. सूर्योदय झालेला आहे, मस्त किरणं पडलेले आहेत सोनेरी, अमृतासारखं ऊन लागतं असं कडाक्याच्या थंडीत. हे अतिशय चांगलं आहे ऊन, शरीरासाठी ऊन चांगलं असतं, डी जीवनसत्व मिळतं. या माझ्या मराठी ब्लॉगमध्ये शेतातील सकाळची कवळी ऊन, थोडासा माझा केलेला व्यायाम हे दाखवत आहे. बघा, मी सकाळी सकाळी थोडंसं रनिंग पण करतो, याला ब्रेक रनिंग म्हणतात. असं व्यायामाचं माझं सकाळी हे असतं. हा माझा दैनंदिन डेली रुटीन लाईफ आहे. तिकडं मस्त छानपैकी आता पाखराचं किलबिलाट चालू आहे. आता हे गवत पार वाळून भराडून गेलेलं आहे. दररोजचं डेली रुटीन लाईफ असं आहे.